काय मागणीसाठी आंदोलन?
आज नांदेड मतदारसंघाच्या वतीनं आमच्या विभागाचे नेते माननीय राजेशजी पावडे यांच्या माध्यमातून आज सरकारला सर्वसामान्य माणसाच्या ज्या काही अडचणी आहेत, या सरकारने पन्नास खोके घेऊन या महाराष्ट्राचं वाटोळं केलं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक समस्या निर्माण केल्या. सर्वसामान्य माणसाला, शेतकरी असेल, व्यापारी असेल, सुशिक्षित बेकार असेल, त्यांना आज या शासनाच्या मार्फत न्याय मिळत नाही. म्हणून आणि ज्या काही कर्जमाफीचा प्रश्न आहे शेतकऱ्याचा, त्याही ठिकाणी आज निकाली निघाला नाही. या दृष्टीने अनेक प्रश्न, जवळपास पंधरा ते वीस प्रश्न असे घेऊन आज शहरातले काही प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, नालीचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न घेऊन या पावडे साहेबांनी आज या ठिकाणी खोके आंदोलन विशेषतः या सरकारचं माध्यमातून या सरकारला दाखवून दिलं आणि या निमित्तानं आज हे आंदोलन, आज हे खोके आंदोलन या ठिकाणी आम्ही घेत असताना आता हे खोके आम्ही पूर्ण कलेक्टर ऑफिसकडे, मुख्यमंत्र्याकडे आम्ही सादर करणार आहोत.
आंदोलन आहे, अतिशय आगळंवेगळं आंदोलन होत आहे नांदेडमध्ये, खोके आंदोलन. या निमित्ताने काय सांगा सर आपण?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज काँग्रेस पक्षातर्फे आणि मी जिल्हा कार्याध्यक्ष नांदेड काँग्रेस कमिटी, आम्ही सर्वांनी मिळून आज ठरवलं की आज खोके आंदोलन, खोके आंदोलनाचा उद्देश हा का एकच आहे की आम्ही सर्व नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये हे पूर्ण खोके फिरवणार आहोत आणि या खोक्यामध्ये जेवढ्या जनतेच्या समस्या आहेत आणि हे जे निष्काळजीपणानं वागणारं सरकार जे आहे त्या सरकारचा निषेध करण्यासाठी हे सरकार लोकांना आमिष दाखवून जे खोटे आश्वासन देऊन लोक जनतेला फसवणूक करत आहे त्या सरकारचा निषेध करण्यासाठी, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी आम्ही हे खोके आंदोलन करत आहोत. या खोके आंदोलनाचा उद्देश एकच आहे की जनतेचे प्रश्न सोडवावेत. नांदेड शहरातील, नांदेडच्या जवळपासचे जे आता उदाहरण घ्या, रस्त्याचे खड्डे असोत खड्डे असोत पाणी पुरवठ्याच्या योजना योजना असोत की सगळे कागदावरच आहेत, खड्डे बुजवले नाहीत, नांदेडचे कामं व्यवस्थित झालेले नाहीत. आणि या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी काल पुरा श्रीनगरला एका झाडाखाली एक लहान मुला मुलगा मुलगी वारली आणि एक जवळपास दहा वर्षाचा मुलगा वारला. या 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 जमी या गोष्टीला जिम्मेदार कोण आहे? त्यामुळं आम्ही आज सर्वांनी मिळून काँग्रेस पक्षातर्फे हे खोके आंदोलन नाना पटोले यांच्या आदेशानुसार, आमचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशानुसार, मार्गदर्शनानुसार आम्ही आज हे खोके आंदोलन करत आहोत. त्या खोके आंदोलनाचं पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड तालुक्यामध्ये आम्ही पूर्ण ॲटो लावून खोके पाठवून त्या खोक्यामध्ये जनतेच्या तक्रारी पूर्ण जमा करून या मुख्यमंत्र्यापर्यंत नाना पटोले साहेबांच्या हस्ते व आमचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते आम्ही हे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. या या हाच एक आमचा खोके आंदोलनाचा उद्देश.
या निमित्तानं सरकारला काय इशारा देणार आहात आपण?
जर आम्ही ज्या मागण्या केलेल्या आता आहेत, सरकारची कर्जमाफी झाली नाही, लवकरात लवकर कर्जमाफी झाली नाही आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही या सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये म्हणजे जनताच खेचून का म्हणजे सरकार ठेवणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं काँग्रेस, राष्ट्रवा राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव ठाकरे गटाचं सरकार येईल अशी अशी अपेक्षा करतो. आणि या सरकारला याच्या पुढे आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये खेड्यापाड्यामध्ये ग्रामीण भागातील लोक त्यांना पूर्ण शेतकरी वैतागलेले आहेत. शे शेतीमालाला भाव नसल्यामुळे या नेत्यांना आणि या सरकारला आम्ही यापुढे फिरू देणार नाही, अशा खेड्यापाड्यात फिरू देणार नाही असा आम्हाला तुम्हाला शब्द देतो.
उत्तर मतदारसंघातून आपली मोठ्या प्रमाणामध्ये जनतेतून मागणी आहे की आपण आमदार व्हावं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, उत्तर मतदारसंघ हा तसा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे हे आपण कालच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेला आहे. जवळपास एक्केचाळीस हजाराची लीड होती. त्या उत्तर मतदारसंघामध्ये सर्वधर्मीय बांधव राहतात. आम्ही सर्वजण मिळून मिळून सर्वांनी मिळून काँग्रेसला लीड भेटलेली आहे. जवळपास एक्केचाळीस हजाराची लीड आहे आणि त्यामुळं आमचा दावा आहे की काँग्रेसची सीट इथं काँग्रेसला जागा सुटावी व काँग्रेसला इथं म्हणजे सीट भेटावी सुटावी व काँग्रेसच्या उमेदवार इथं व्हावा आणि सरकारने आणि नाना पटोले साहेब असोत, काँग्रेस असोत, आपले खासदार असोत, निष्ठावंत कार्यकर्त्याला इथं न्याय द्यावा हीच मागणी आम्ही करत आहोत. आणि त्या म्हणून अनुषंगानं आम्ही यावेळेस मी माझी प्रबळ दावेदारी यासाठी आहे की आज जवळपास वीस वर्ष झालं काँग्रेसचं काम करतो, पंचवीस पंचवीस वर्ष झालं मी कारखान्याचा संचालक होतो, आता बँकेवर संचालक आहे. आणि आम्ही आदरणीय खासदार वसंतराव चव्हाण साहेबांसाठी आम्ही जीवाचं रान केले आणि तेच म्हणून नाही, सर्व जनतेची मागणी आली. माझा उद्देश असा नाही, काँग्रेसनं जे उमेदवार देईल त्या उमेदवारासाठी आम्ही झटूत आणि या हिशोबाने आमची मागणी करेल.